यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात इयत्ता दहावी 10th standard mathematics part 2 वर चर्चा करतोय आणि पार्ट 2 मधलं शेवटचं चॅप्टर ज्याचं नाव आहे मेन्सुरेशन. मेन्सुरेशन या चॅप्टरवर आज आपण चर्चा करतोय. तर मेन्सुरेशन चॅप्टर मधला प्रॅक्टिस सेट 7.1 आपला सुरू झालेला आहे आणि 7.1 मधल्या आपण आतापर्यंत जवळपास 9 क्वेश्चन बघितलेले आहे. आज आपण 10th, 11th आणि 12th, 13 आणि पुढचे जे काही क्वेश्चन्स आहेत तर ते आपण बघून घेऊयात. बघा, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर मागच्या व्हिडिओजमध्ये आपण हे एक्झाम्पल बघितलेलं आहे. बघा, हे 8 आणि 9 नंबरचं एक्झाम्पल बघितलं आणि त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बाकी इतर सगळे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. तर आज आपण हा 10th नंबरचा जो एक्झाम्पल आहे त्याला सुरुवात करूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, या ठिकाणी या प्रश्नात आपल्याला काय दिलंय की फिगर्स 7.13 ही जी काय फिगर आहे त्याच्यात दिलंय एक टॉय दिसतोय, एक खेळणं दिसतंय आपल्याला आणि याच्यातला लोअर पार्ट जो आहे तो हेमिस्फिअरचा बनलाय. बघा, अर्धवर गोल त्याला आपण म्हणतो, खालचा जो पार्ट आहे तो हेमिस्फिअरचा आहे अँड अप्पर पार्ट जो आहे तो कोनच्या आकाराचा आहे, म्हणजे त्याला आपण शंकू म्हणतो मराठीमध्ये. Find the volume and surface area. आपल्याला व्हॉल्यूम काढायचा आणि सरफेस एरिया काढायचा आहे. म्हणजे कशाचा बाबा, या पूर्ण टॉयचं, एकतर पूर्ण टॉयचं व्हॉल्यूम पण काढायचं आहे आणि पूर्ण टॉयचा सरफेस एरिया पण. तर पहिली गोष्ट आपण सरफेस एरिया काढू, ओके. आणि किंवा पहिली गोष्ट चला आपण व्हॉल्यूम काढूयात या टॉयचं. चला पहिलं व्हॉल्यूम काढू आणि मग आपण सरफेस एरिया काढू. तर हा जो वरती तुम्हाला एक कोन या ठिकाणी दिसतोय, हा जो कोन याला आपण म्हणू शकतो. बघा, याच्यामध्ये हा एक बेसला ही रेडियस आहे आणि ही हाईट आहे, ओके. आणि खाली जो आहे हेमिस्फिअर. तर आपण पहिली गोष्ट व्हॉल्यूम काढू, volume of toy, okay. Volume of toy, या टॉयचं आपण व्हॉल्यूम काढूयात. तर टॉयचं व्हॉल्यूम काढत असताना दोन व्हॉल्यूम आपल्याला काढायचे. पहिलं काय बाबा, volume of sphere, volume of sphere. चला पहिलं आपण काय करू, volume of sphere, volume of sphere, स्पेअरचं जे व्हॉल्यूम आहे त्याला आपण V1 म्हणू, ओके. मग स्पेअरचं जे व्हॉल्यूम आहे त्याचा फॉर्म्युला काय बाबा, V1 is equal to 2/3 pi आरचा cube. हे स्पेअरचं व्हॉल्यूम काढायचा फॉर्म्युला आहे. तर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती पाहिजे. पायची व्हॅल्यू 3.14 घ्यायला सांगितलं. बघा आता 2/3 इंटू पायची व्हॅल्यू 3.14 इंटू आरचा क्यूब म्हणजे 3 वेळा मल्टिप्लिकेशन, 3 इंटू 3 इंटू 3. कारण आपल्याला जी रेडियस दिले, रेडियस किती 3 आहे, इथं दिले ना रेडियस 3 सेंटीमीटर, रेडियस आपल्याला 3 सेंटीमीटर आहे म्हणून R is equal to 3 into 3 into 3. मग हा 3 आणि हा 3 गेला, मग आपल्याकडे काय राहिलं, 2 इंटू 3.14 केलं तर 6 पॉईंट आपल्याकडं 28 येतं आणि इंटू 3 3 जा 9. आता 9 इंटू 6.28 या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. बघा, 628 इंटू 9, 9 8 जा 72चे 2 वर आले 7, 9 2 जा 18, 18 आणि 7 आपल्याकडे किती येतात? 25. 18 आणि 7 आपल्याकडे आले बघा, 18 आणि 7 25, 25चे 5 वरती आले 2, 9 6 जा 54, 54 आणि आपल्याकडे 2 आले 56, म्हणजे 56.52. आपल्याकडे इथं आन्सर आलं 56.52 सेंटीमीटरचा क्यूब किंवा क्युबिक सेंटीमीटर. हे काय झालं बाबा? व्हॉल्यूम ऑफ स्पेअर, स्पेअरचं व्हॉल्यूम आपल्याकडे हे आलं. आता स्पेअरचा व्हॉल्यूम काढल्यानंतर आपल्याला दुसरं कशाचं व्हॉल्यूम काढायचं? Volume of cone. Volume of cone, त्या कोनचं जे व्हॉल्यूम आहे त्याला आपण V2 म्हणू. ठीक आहे. आता हे V2 काढत असताना बघा आपल्याकडे रेडियस किती आहे बाबा, याच्यामध्ये जर बघितली तर रेडियस तुमच्याकडे 3 सेंटीमीटर आहे, म्हणून radius is equal to 3 centimetre. आणि त्याच्यानंतर हाईट जी आहे आपल्याला दिलेली आहे, एच म्हणजे हाईट जी दिली ती आपल्याला दिलेली आहे 4 सेंटीमीटर. ठीक आहे. आता याचं volume, volume of cone V2. आता कोनचं जे व्हॉल्यूम काढायचा फॉर्म्युला काय, तर फॉर्म्युला माहिती पाहिजे, 1/3 into pi r square h हा फॉर्म्युला. ठीक आहे. मग V2 is equal to 1/3 into, जरा थोडंसं खाली घेऊ आपण, चला V2 is equal to 1/3 into पायची value 3.14 आपल्याला घ्यायला सांगितले आणि आरचा स्क्वेअर, आर किती बाबा 3 आहे, आरची व्हॅल्यू 3, 3चा स्क्वेअर 3 इंटू 3 आणि इंटू एच, हाईट किती आहे बाबा 4 आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी 3 आणि हा 3 गेला, मग आपल्याकडे V2 is equal to आपल्याकडे काय राहील, किंवा इथं डायरेक्टली तुम्ही असं लिहा इक्वल टू 3.14 इंटू 3 4 जा 12 झाले, 3 4 जा आपल्याकडे झाले 12. मग आता 3.14 इंटू 12 करा, या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, 3 1 4 इंटू 12, 12 4 जा 48चे 8 वरती आले 4, 12 1 जा 12 आणि 4 16चे 6 वर आले 1, 3 2 जा सॉरी 12 3 जा आपल्याकडे आले 36. बघा 12 1 जा 12 आणि 4 16, 16चे 6 आणि वरती आले 1, आणि 12 3 जा आपल्याकडे येतं 36, 36 आणि 1 झाले 37. मग इथं 37.68 आपल्याकडे इथं उत्तर येईल, 37.68 स्क्वेअर सेंटीमीटर, सेंटीमीटरचा क्यूब, क्युबिक सेंटीमीटर म्हणजे सेंटीमीटरचा क्यूब, म्हणजे V2 म्हणजे व्हॉल्यूम ऑफ कोन, कोनचं झालं आपल्याकडे हे व्हॉल्यूम. आता व्हॉल्यूम ऑफ टॉय, आता ह्या टॉयचं आपल्याला व्हॉल्यूम काढायचं आहे. मग मी इथं लिहितो volume of toy, volume of toy, टॉयचं volume काय बाबा V1 plus V2. म्हणजे हे जे दोन व्हॉल्यूम आपण काढले, हे एक स्पेअरचं व्हॉल्यूम आणि या एका कोनचं व्हॉल्यूम, दोघांची सम करायची बरोबर. इथं किती बाबा कोनचं जे आपल्याकडं व्हॉल्यूम आहे स्पेअरचं, पहिली गोष्ट 56.52 आणि प्लस हे V2 किती 37.68. आता दोघांची काय करायची बाबा सम करायची. बघा 56.52 आणि 37.68 बरोबर, 2 आणि 8 झाले 10चे 0 वर आला 1, 6, 6 आणि इथं 12चे 2, इथं 1 आला, इथं 14चे 4, या ठिकाणी आपल्याकडे परत एक आला 1 आणि इथं आले 9, 94.20. तर या ठिकाणी आपल्याकडे आलं 94.20 क्युबिक सेंटीमीटर, सेंटीमीटरचा क्यूब. हे काय झालं बाबा, हे झालं व्हॉल्यूम. हे व्हॉल्यूम कशाचं झालं, तर हे आपल्याकडे झालेलं आहे व्हॉल्यूम याचं, म्हणजे ही जी पूर्ण डायग्राम आहे, ही जी पूर्ण आकृती आहे, या डायग्रामचं पूर्ण व्हॉल्यूम झालं. ठीक आहे, आता यानंतर आपण पुढे आता व्हॉल्यूम काढल्यानंतर आपल्याला सरफेस एरिया सुद्धा काढायचा आहे. तर आपण सरफेस एरिया एकदा चेक करू, बरोबर आहे उत्तर आपलं हे. आता सरफेस एरिया आपण काढूयात याचाच, म्हणजे काय करायचं, या डायग्रामचा किंवा याच टॉयचा आपल्याला सरफेस एरिया काढायचा. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या, यानंतर लगेच आपण सरफेस एरिया काढूयात. ठीक आहे, तर आता सरफेस एरिया काढताना सुद्धा आपल्याला याच पद्धतीने आपल्याला करायचं की बाबा सरफेस एरिया ऑफ टॉय. ठीक आहे, इथं आपण म्हणू surface area of toy, surface area of toy. आता टॉयचा सरफेस एरिया काढू. तर तो सरफेस एरिया काढण्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला काय करावी लागणार आहे, पहिली गोष्ट एक स्पेअरचा सरफेस एरिया, आणि सरफेस एरिया काढताना आपल्याला कर्व सरफेस एरिया काढावा लागणार आहे. त्या स्पेअरचा काय करावं लागणार, कर्व सरफेस एरिया, कारण टोटल सरफेस एरिया नाही काढावा लागणार, कारण आतला भाग जो आहे सर्कल तो घ्यायची गरज नाही आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमचा अशा प्रकारे हा स्पेअर आहे, बरोबर. या स्पेअरमध्ये जो आतमध्ये जो सर्कल आहे, हा आतला जो एक सर्कल आहे, आतमध्ये सर्कल असतो असा, बरोबर, त्याचा काय एरिया काढायची गरज नाही. हा जो कर्वचा जो पार्ट आहे ना त्याचाच तेवढा एरिया काढायचा, म्हणजे कर्व सरफेस एरिया आपल्याला काढायचा आहे, बरोबर. पहिले आपण काय करू, sphere curve surface area of sphere, okay, स्पेअरचा काढू, स्पेअर, त्याला आपण C1 म्हणू. ठीक आहे, त्याला आपण C1 म्हणू. आता याच्यामध्ये रेडियस किती आहे बाबा, radius is equal to 3 centimetre. मग आता कर्व सरफेस एरिया काढायचा फॉर्म्युला म्हणजे C1 किती, 2 पाय आर स्क्वेअर. लक्षात घ्या, फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे, 2 पाय आर स्क्वेअर हा कर्व सरफेस एरिया काढायचा फॉर्म्युला. 2 इंटू पायची व्हॅल्यू 3.14 आणि आर स्क्वेअर म्हणजे 3 इंटू 3, या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं की 6.28 येतंय आणि इंटू 3 3 जा 9. आता दोघांचं मल्टिप्लिकेशन किती, 9 8 जा 72चे 2 वर आले 7, 9 2 जा 18, 18 आणि 7 25चे 5 आपल्याकडे आले 2, 9 6 जा 54 आणि 2 56, 56.52 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हे काय झालं बाबा, curve surface area of sphere, स्पेअरचा curve surface area झाला. आता आपल्याला कोणाचा कर्व सरफेस एरिया काढायचा आहे, वरती जो तुमच्याकडे एक कोन आहे त्याचा, कारण त्या कोनचा जो खालचा जो सर्कल आहे, या खालच्या सर्कलचा काय एरिया काढायची गरज नाही, फक्त तुम्हाला कर्व सरफेस एरिया काढायचा आहे. आणि याचा फॉर्म्युला असतो पाय आर आणि एल. इथं जर बघितलं तर रेडियस आहे आणि ही एच आहे, स्लँट हाईट एल तुम्हाला दिलेली नाहीये, म्हणजे इथे एल आपल्याला अगोदर काढावी लागणार आहे. मग इथं आपण बाबा लिहू पहिलं काय बाबा, curve surface area, surface area Area of toy, area of, sorry, area of cone, curve surface area of cone, area of cone. Okay, मग त्याचा कर्व सरफेस एरिया काढण्यासाठी त्याला आपण काय म्हणू बाबा, या कर्व सरफेस एरियाला आपण C2 म्हणू. तर हा काढण्यासाठी आपल्याला रेडियस दिलेले आहे, R is equal to 3 centimetre दिले. ओके, त्याच्यानंतर आपल्याला H दिलेली आहे 4 सेंटीमीटर, पण L दिले का नाही दिले, H 4 आहे, मग L काढायचे. L काढायचा फॉर्म्युला काय, L is equal to रूटमध्ये R square plus H square. Formula लक्षात घ्या. रूटमध्ये R किती 3 आहे, 3चा स्क्वेअर, आणि H किती 4 आहे, 4चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16, आणि आपल्याकडे L is equal to 9 plus 16, रूटमध्ये 25, रूटमध्ये 25 म्हणजे L is equal to 5 centimetre. ठीक आहे, 5 सेंटीमीटर आली L. मग आता याचा कर्व सरफेस एरिया म्हणजे आपल्याकडे C2 त्याला आपण म्हटलं कर्व सरफेस एरिया, तो येतो पाय आर आणि L. तर पायची व्हॅल्यू 3.14 इंटू आरची व्हॅल्यू रेडियस जी आहे ती आपल्याकडे आहे 3 आणि इंटू L किती आहे बाबा 5 आहे, एलची व्हॅल्यू 5 काढली. आता 3.14 इंटू 5 3 जा 15, आता यांचं मल्टिप्लिकेशन करा, 3.14 इंटू 15, 15 4 जा 60, 60चे 0 वरती आले 6, 15 1 जा 15, 15 आणि 6 झाले 21चे 1 वरती आले 2, आणि 15 3 जा आपल्याकडे 45, 46, 47, 47.10 आपल्याकडे आलं. इथं माझ्याकडे आन्सर आलं 47.10 सेंटीमीटरचा क्यूब. हे झालं C2 म्हणजे curve surface area of cone, म्हणजे दोघांचे तुम्ही कर्व सरफेस एरिया काढलेले आहे. पहिली गोष्ट कोनचा कर्व सरफेस एरिया काढला आणि स्पेअरचा कर्व सरफेस एरिया काढला, तर दोन्ही कर्व सरफेस एरिया काढले. मग आता आपल्याला सरफेस एरिया ऑफ टॉय, मग टॉयचा सरफेस एरिया काय बाबा तो आपण काढू. सरफेस एरिया ऑफ टॉय, टॉयचा surface area is equal to काय बाबा C1 plus C2. मग या ठिकाणी आपण लिहूया surface area of toy C1, C1 किती 56.52 आणि 47.10, 56.52 प्लस 47.10. आता बघा काय होईल, 2 प्लस 0 2, 5 प्लस 1 7, 6 प्लस 7 13चे 3 हातच्याला आला 1 आणि इथं 103.72 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हे काय झालं बाबा तुमचा सरफेस एरिया, म्हणजे हा जो टॉय आहे त्याचा सरफेस एरिया. म्हणजे या दोन गोष्टी काढायला सांगितलेल्या आणि त्या दोन्ही गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. म्हणजे इथं उत्तर जर पाहायला गेलं तर आपल्याकडं ते थोडंसं मोठं येतंय, पण एकदा चेक करू आपण. इथं थोडंसं काहीतरी झालेलं आहे आपल्याकडं, 5 प्लस 1 6 येतं, आपण चुकून इथं 72 लिहिलं, त्याच्याऐवजी इथं 62 पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आहे. कॅल्क्युलेशन एकदा परत चेक करायचं.
गणित एकदा पूर्ण सोडवल्यानंतर. यानंतर आता 11th नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपण बघूयात. ओके, तर सगळे क्वेश्चन आपल्याला बघायचे. 11 नंबरचा क्वेश्चन खूप सोपा आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यात आपल्याला काय दिले, find the surface area and volume of a beach ball show in the figure. या फिगरमध्ये बघा आपण जर बघितलं, हा जो बीच बॉल दिला इथं 42 आहे बरं का, हा त्याचा जो डायमीटर आहे तो 42 आहे. तर याच्यात आपल्याला काय सांगितलं की व्हॉल्यूम अँड सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम काढायचा आहे. तर पहिली गोष्ट आपण काय करू, इथं रेडी डीचा जर विचार केला या डायग्राममध्ये जर तुम्ही बघितलं तर डी जो आहे बीच बॉलचा जो डायमीटर आहे तो 42 सेंटीमीटर आहे, म्हणून रेडियस जे आहे ते आपली किती आली 21 सेंटीमीटर. आता रेडियस 21 असेल तर पहिली गोष्ट मला काय सांगितलं व्हॉल्यूम. तर पहिली गोष्ट मी काय करतो व्हॉल्यूम काढतो. व्हॉल्यूम काढायचा फॉर्म्युला काय बाबा आपल्याकडे, व्हॉल्यूम काढायचे फॉर्म्युला वापरायचा सरळ. या व्हॉल्यूम, आता हा जो आकार आहे तो कशाचा असतो, स्फिअरचा आकार असतो. मग स्फिअरचा फॉर्म्युला काय बाबा 4/3. स्फिअरचा जर मला व्हॉल्यूम काढायचा असेल 4/3 पाय आरचा क्यूब. ओके, मग आता 4/3 इंटू पायची व्हॅल्यू 22/7 इंटू आरचा क्यूब आहे, रेडियस 21 आहे, 21चा क्यूब 21 इंटू 21 इंटू 21. तर अशा प्रकारे हे येईल. आता कॅल्क्युलेशन जर केलं तर काय काय कट होईल बाबा, बघा 7 1 जा 7, 7 3 जा 21. आता 3 आणि 3 गेले. मग आता माझ्याकडे काय आले बाबा इथं बघा 40 22 इंटू 4 88. ओके, आता 21 इंटू 21 441, 441. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन 441 इंटू 88, 8 1 जा 8, 8 4 जा 32 चे 2 वरती आले 3, 8 4 जा 32, 32 आणि 3 किती झाले 35, एक 0 घेतला, 8 1 जा 8, 8 4 जा 32 चे 2 वरती आले 3 आणि 8 4 जा 32, 32 2 आणि 3 35. तर आलं 8 10 चे 0 1 आला, 5 6 7 आणि 1 8 आला, 3 आणि 8 आला आणि 3 38 8 0 8, 38,808 सेंटीमीटरचा क्यूब. हे काय झालं आपल्याकडे, हे व्हॉल्यूम झालं. तर अशा प्रकारे आपण हे व्हॉल्यूम काढू शकतो. ओके, तर याच्यानंतर बघा 38,808. आता याच्यामध्ये पुस्तकामध्ये मागे उत्तर थोडंसं वेगळं आहे का, कारण पुस्तकामध्ये सोडवत असताना त्यांनी पायची व्हॅल्यू 3.14. आता इथं पायची व्हॅल्यू दिले का, नाही दिली. नाही दिल्यावर तुम्ही 22/7 घेतलं तरी चालेल किंवा 3.14 घ्या, काहीही चालू शकतं. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण बघूयात. महत्वाची गोष्ट, व्हॉल्यूम नंतर मला काय करायचं आहे, surface area, surface area, surface area. आता याचा सरफेस एरिया म्हणजेच टोटल सरफेस एरिया असतो आणि टोटल सरफेस एरिया काढायचा जो फॉर्म्युला आहे तो 4 पाय आरचा स्क्वेअर. ओके, 4 पाय आर स्क्वेअर हा सरफेस एरिया काढायचा फॉर्म्युला. 4 इंटू पायची व्हॅल्यू 22/7 आणि आरचा स्क्वेअर म्हणजे 21 इंटू 21, 7 1 जा 7, 7 3 जा 21. ओके, आता 22 इंटू 4 झाले 88. ओके, आणि 21 थ्रीचा किती झालं 63. आता 63 इंटू 88 आपण हे करूयात. बघा 63 इंटू 88. आता 8 3 जा 24चे 4 वर आले 2, 8 6 जा 48, 48 आणि 2 झाले 50, परत एक 0 घेतला, 8 3 जा 24चे 4 वरती आले 2, 8 6 जा 48, 48 म्हणजे 8 6 48 आणि 2 झाले 50. इथं आलं 4 4 5 5. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे उत्तर आलं 5 5 4 4 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हा झाला total surface area. Surface area म्हणजेच टोटल सरफेस एरिया. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाकडे आपण जाऊ शकतो, या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, तर आता आपण शेवटचा जो एक क्वेश्चन आपल्याकडे बाकी आहे, तर शेवटचा लास्ट क्वेश्चन जो आहे तो आपण सॉल्व्ह करूयात आणि नंतर मग आपण थांबूयात. बघा या प्रॅक्टिस सेटमधला हा 12 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो सगळ्यात शेवटचा आहे. तर याच्यामध्ये मला काय विचारलंय, आपल्याला काय विचारलंय, as shown in the figure, ही जी काही डायग्राम आपल्याला दिले त्याच्यामध्ये दिले की सिलेंड्रिकल ग्लास कंटेंट वॉटर. आता याच्यामध्ये पाणी आहे, बरोबर, वॉटर आहे. आता पाणी आहे तर पुढं काय झालेलं आहे की सांगितलं की मेटल स्पेअर, एक स्पेअर आहे, डायमीटर 2 सेंटीमीटर. हा जो मेटलचा स्पेअर आतमध्ये दिसतोय याचा डायमीटर किती बाबा 2 सेंटीमीटर. हा जो स्पेअर आहे मी त्याला ब्लॅक कलरने अजून ब्लॅक करतो, याचा जो डायमीटर आहे तो 2 सेंटीमीटरचा, याचा डायमीटर 2 सेंटीमीटर म्हणजे याची जी रेडियस आहे ती रेडियस किती झाली 1 सेंटीमीटर झाली. ओके, तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. Find the volume of the water. मग आता ह्या वॉटरचं व्हॉल्यूम किती असणार आहे बघा. आता प्रत्यक्षामध्ये हे वॉटर आहे, त्या वॉटरचं व्हॉल्यूम, तर त्या वॉटरचं व्हॉल्यूम प्रत्यक्षात काढण्यासाठी आपण काय करू, म्हणजे ही जी इथपर्यंतचा जो काही आहे पार्ट, बघा इथपर्यंतचा जो हा पार्ट आहे वॉटरची लेवल, ओके, ही जी लेवल आहे हे व्हॉल्यूम काढायचं इथपर्यंतचं, म्हणजे हे जे एवढा पार्ट आहे हा जो या ठिकाणी वॉटरचा बाबा काय आहे बाबा हा सिलेंडर आहे, या सिलेंडरचं एरिया काढायचा, एवढ्या भागाचा एरिया नाही व्हॉल्यूम काढायचा, आणि त्याच्यामधून हा जो काही स्पेअर आहे त्या स्पेअरचा व्हॉल्यूम जो आहे तो आपण मायनस करायचा आणि त्याच्यानंतर जे काही आन्सर येईल ते आपलं असणार आहे. ठीक आहे, वॉटरचा व्हॉल्यूम म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला जे काही व्हॉल्यूम काढायचं आहे ते म्हणजे एकंदरीत find the volume of the water, म्हणजे वॉटरचं प्रत्यक्षात व्हॉल्यूम काढायचं आहे. म्हणजे या व्हॉल्यूममधून हा जो तुमचा स्पेअर आहे त्याचा व्हॉल्यूम मायनस केलं की तुमचं प्रत्यक्षामध्ये वॉटरचं व्हॉल्यूम आपल्याला काढावं निघतंय. तर या ठिकाणी बघा cylindrical glass content water, okay, तर या ठिकाणी आपण करू volume of cylinder, okay, volume of cylinder till water level, म्हणजे व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर आपण पहिली गोष्ट काढूयात, वॉटर लेवलपर्यंतचं पहिली गोष्ट इथं लिहू, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर बरोबर टिल वॉटर लेवल, वॉटर लेवलपर्यंत म्हणजे जी वॉटर लेवल आहे तिथपर्यंतचं जे काही आपल्याला तेवढंच काढायचं आहे टिल वॉटर लेवल.
त्याला आपण V1 म्हणू. म्हणजे वॉटर लेवलपर्यंतचं आपल्याला या ठिकाणी व्हॉल्यूम आपण या ठिकाणी काढूयात. आता ते व्हॉल्यूम काढताना बघा याची रेडियस काय दिले आपल्याला, डायमीटर दिलेला आहे 14 सेंटीमीटर. जर तुम्ही बघितलं या सिलेंडरचा जो डायमीटर आहे तो आपल्याला दिलेला आहे 14 सेंटीमीटर, म्हणजे रेडियस जी आहे ती तुमची आली 7 सेंटीमीटर. ओके, पुढचा मुद्दा इथं हाईट जी आहे ती 30 सेंटीमीटर दिले, h is equal to 30 centimetre. तर या व्हॉल्यूम काढू आपण. आता या व्हॉल्यूम काय असतं बाबा, सिलेंडरचा व्हॉल्यूम जो आहे त्याचा फॉर्म्युला आपल्याकडे असतो V1 is equal to pi r square h. पायची value पायच ठेवा, ती बदलू नका. आरचा स्क्वेअर, आरची व्हॅल्यू 7 आहे, इथं स्क्वेअर वर घेतो, पाय आर स्क्वेअर, आरची व्हॅल्यू 7 आहे, 7चा स्क्वेअर म्हणजे 7 इंटू 7 आणि इंटू एच किती बाबा 30 आहे. म्हणजे V1 is equal to तुमच्याकडे आलेलं आहे वॉटर लेवलपर्यंतचं जे व्हॉल्यूम आहे त्या सिलेंडरचं ते आपल्याकडे आलेलं आहे. आता याच्यानंतर मी काय करतो, व्हॉल्यूम ऑफ स्पेअर, स्पेअरचं व्हॉल्यूम काढू. व्हॉल्यूम ऑफ स्पेअर, स्पेअरचं जे व्हॉल्यूम आहे त्याला आपण म्हणू V2, बरोबर. या स्पेअरचं व्हॉल्यूम काढू. ओके, आता ॲक्च्युअलमध्ये एकंदरीत लक्षात घ्या, इथं आपल्याला फक्त वॉटरचं व्हॉल्यूम काढायचं आहे, त्याच्यामुळे आपण काय करू, याला थोडंसं सॉल्व्ह पण करून घेऊ, म्हणजे सॉल्व्ह करून घेऊ का प्रत्यक्षामध्ये, म्हणजे ते जरा बरं पडेल कॅल्क्युलेशनला. पायची व्हॅल्यू 22/7 into 7 into 7 into 30. ठीक आहे, 7 आणि 7 जो आहे तो हा कट झाला आणि आपण आपल्याकडे या ठिकाणी आलं 22 इंटू 7 154 आणि इंटू परत आपल्याकडे आलं हा 30. ठीक आहे, आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, हा 0 आपल्या जागेवर, 3 4 जा 12, हातच्याला आला 1, 3 5 जा 15 आणि 1 16, परत एक आला 3 1 जा 3 आणि 1 झाला 4, 4620 सेंटीमीटरचा क्यूब. हे काय झालं बाबा, हे व्हॉल्यूम झालं, व्हॉल्यूम ऑफ वॉटर म्हणजे cylinder till water level, water लेवलपर्यंतचं हे व्हॉल्यूम. आता volume of sphere, volume of sphere, स्पेअरचं जे व्हॉल्यूम आहे ते आपण या ठिकाणी काढू, त्याला आपण म्हणू V2. स्पेअरच्या व्हॉल्यूम काढायचा जे फॉर्म्युला आहे आपल्याकडे, रेडियस या ठिकाणी किती, स्पेअरची रेडियस आपल्याला यांनी दिले 2 सेंटीमीटर, हा डायमीटर दिलाय, d is equal to 2 centimetre diameter, मग रेडियस is equal to किती आली 1 सेंटीमीटर. मग आता याचं जर का मला व्हॉल्यूम काढायचं झालं तर ते व्हॉल्यूम काय झालं बाबा, V2 is equal to 4/3 pi r cube, हे काय झालं बाबा फॉर्म्युला हा. मग आता 4/3 इंटू पायची व्हॅल्यू 22/7 इंटू R3, रेडियसचा क्यूब, मग रेडियस 1 आहे, 1चा क्यूब आहे तो 1 इंटू 1 इंटू 1 आला. आता 22 इंटू 4 झाले 88 आणि अपॉन 7 3 जा 21. आता 21 ने 88ला डिवाइड करा, आन्सर काय येतोय बघा, 21 ने डिवाइड करा 88ला, 21 4 जा 84 बरोबर. इथं आले 4, इथं आला 0, इथं घेतला पॉईंट. 21 1 जा 21 आणि इथं आपल्याकडे आले 19, बरोबर. आणि सॉरी हां 19 आले, परत एक 0 घेतला. आणि 21च्या टेबलमध्ये आता बघा 190 आपल्या 90 190 आले. मग आपण काय करू, 4.1च या ठिकाणी घेऊयात. किंवा 21च्या टेबलमध्ये 190 येतात का नाही येत बघा. 21 9 जा जर तुम्ही केलं, 9 1 जा 9, 9 2 जा 18, 189 होत आहे. म्हणजे 21 9 जा म्हणजे किती आलं, 4.19 घ्यायचं, 4.19 सेंटीमीटरचा क्यूब. हे कशाचं व्हॉल्यूम झालं, स्पेअरचं व्हॉल्यूम. ओके, आता volume of water, actual water, volume of water आपल्याला काढायचं आहे. व्हॉल्यूम ऑफ वॉटर, ते वॉटरचं व्हॉल्यूम काय कसं काढणार आपण, म्हणजे ही जी वॉटरची लेवल आहे तिथपर्यंतचं, म्हणजे हा जो सिलेंडर आहे सिलेंडरचं या वॉटर लेवलपर्यंतचं व्हॉल्यूम आपण काढलं, हे आलेलं आहे. तर त्यामधून हा जो स्पेअर आहे त्याचं व्हॉल्यूम मायनस करावं लागणार आपल्याला. म्हणजे तुम्हाला साधारणतः V1 minus V2 करावं लागणार आहे. आपल्याकडं V1 किती आहे बाबा, 4620, त्याच्यातून मायनस 4.19 करायचं आहे. 4260 मायनस 4.19 हे आपल्याला या ठिकाणी मायनस करायचं आहे. 0 0 0तून 9 जात नाही, 10मधून 9 गेले 1, इथं एक हातचाला आला. 10मधून 2 गेले 8, इथं एक आला. 10मधून 5 गेले 5, इथं आला. आणि इथं परत 5 2 4 4 2 5 5, इथं 4255.81 सेंटीमीटरचा क्यूब. हे झालं वॉटरचं व्हॉल्यूम. म्हणजे find the value of water आपल्याला विचारलं तर 4255.81 हे या व्हॉल्यूमचं आपल्या या ठिकाणी वॉटरचं व्हॉल्यूम येणार आहे. आता याच्यामध्ये एक मुद्दा लक्षात घ्या, <clears throat> याच्यामध्ये का पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं, पुस्तकामध्ये मागे जे काही उत्तर आहे ते आपल्याकडं 14.68 सॉरी 1468.67 पाय दिलंय, पायच्या स्वरूपामध्ये ते दिलेलं आहे. तर आपण ते पायच्या स्वरूपामध्ये नाही घेतलं तर आपण डायरेक्ट उत्तर घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, तर <clears throat> sorry इथं 42 हां 46 आहे, सॉरी इथं आपण लिहिताना थोडासा आकडा वेगळा घेतला, 4260 घेतलं. ॲक्च्युली आपल्याला इथं काय पाहिजे, 4620 आहेत ना, 4620.00 मायनस 4.19. ठीक आहे, इथं आले 1, इथं परत आले 8, इथं 1 घेतला, इथं आले 5, बरोबर. 5 घेतल्यानंतर परत इथं एक आला, 2 मधून 1 घेतले 1, इथं 6, इथं 4, 4615, बरोबर, 4615.81 सेंटीमीटरचा क्यूब. तर हे आपल्याकडे आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जो क्वेश्चन आहे तो सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.